Dombivli MIDCमध्ये आज भटक्या श्वानाच्या तोंडात प्लास्टिकची बरणी अडकल्याचा प्रकार घडला. माजी नगरसेवक नंदू ठोसर यांना स्थानिकांनी फोन करून मदत मागितली असता त्यांनी तात्काळ पॉज संस्थेच्या हेल्पलाईनवर कॉल केला. तिथे निलेश भनगे यांनी ताबडतोब पुढील 20 मिनिटात स्टाफ अरेंज करून ताबडतोब पॉज संस्थेची ॲम्ब्युलन्स पाठवली. पॉज संस्थेचे महेश साळुंके यांनी त्वरित धाव घेऊन या श्वानास कॅचरमध्ये पकडून बरणी थोडी कापून त्या मुक्या जीवाचे प्राण वाचवले. MIDC सोसायटीमधले रहिवासी सकाळपासून नंबर शोधत होते. शेवटी नंदू यांनी पॉज ह्या ठाणे जिल्ह्यातील सर्वात जुन्या संस्थेला कॉल केला, कारण त्या श्वानास 3 तासांनी गुदमरू लागले होते आणि त्याचा जीव हयात गेला असता. नागरिकांनी प्लास्टिक वापरणे सोडून द्यावं आणि प्लास्टिक रस्त्यावर फेकणे बंद करावे, असे संस्थेच्या ट्रस्टी अनुराधा रामास्वामी यांनी म्हटले. प्रत्येक सोसायटीने आपल्या परिसरात पशुपक्ष्यांसाठी मातीचे किंवा सिमेंटचे पाणी भरलेले भांडे ठेवावे, असे निलेश भनगे यांनी म्हटले. 3 वर्षांपूर्वी बदलापूर येथे गोरेपाडा येथे देखील एका बिबट्याचे पिल्लू असेच 3 दिवस जारमध्ये तोंड अडकून फिरत होते आणि 3 दिवसाच्या अथक प्रयत्नानंतर त्याला वाचवण्यासाठी पॉज आणि इतर संस्था आणि वन खात्याला यश आले होते. ब्युरो रिपोर्ट, डोंबिवली, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.